नागपूर शहरातून वाहन चोरीच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झाला आहे. गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईत दहा चोरीची वाहने जप्त करून आठ गुन्हे उघडकीस आणले आहेत. या कारवाईमुळे वाहन चोरांना चाप बसला असून नागरिकांना दिल-, दिलासा मिळाला आहे. नागपूर गुन्हे शाखेच्या वाहन चोरी विरोधी पथकाने एका गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे मोहम्मद अतिक मोहम्मद खालिक या आरोपीला अटक केली आहे. चौकशी दरम्यान त्याने नागपूर शहरातून सात वाहने चोरल्याचे कबूल केले. तसेच चोरीचे वाहने खरेदी करणाऱ्या अब्दुल जावेद अब्दुल रज्जाक आणि इम्रान अहमद निसार अहमद यांनाही अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून एकूण सात वाहने जप्त करण्यात आली आहेत, ज्यामुळे सहा गुन्हे उघडकीस आलेत. याशिवाय कोराडी पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्याच्या तपासात एका विधी संघर्षग्रस्त बालकाकडनं तीन वाहने जप्त करण्यात आली आहे, ज्यामुळे तीन वाहने चोरीचे गुन्हे उघडकीस आलेत. एकंदरीत गुन्हे शाखेच्या वाहन चोरी विरोधी पथकाने एकूण दहा चोरीची वाहने जप्त करून आठ वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत सुमारे चार लाख ऐंशी हजार रुपये आहे.
नागपूर शहर क्राईम ब्रँच वाहन चोरी विरोधी जे पथक आहे त्यांनी आता सध्या एक चांगलं डिटेक्शन करून काही आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्याकडून जवळजवळ आठ गुन्हे टू व्हीलर चोरीचे आतापर्यंत निष्पन्न झालेले आहेत. त्याच्यामध्ये दहा टू व्हीलर वाहनंसुद्धा जप्त करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये जे आरोपी अटक केलेले आहेत त्यांच्याकडून गुन्हे करण्याची मोडस अशी होती की जी पार्किंग ठिकाणं आहेत, मेट्रो स्टेशन आहे, अशा ठिकाणी ज्या पार्क केलेल्या ज्या गाड्या असतात त्यांचं लॉक तोडून वाहन पुढं घेऊन जायचं आणि ते वाहनामधल्या ज्या वायरी आहेत त्याच्यामध्ये जोडून ते डायरेक्ट करून वाहनं चोरून घेऊन जायचे, अशी मोडस निष्पन्न झालेली आहे. आणि ज्या चोरून नेलेल्या ज्या गाड्या आहेत त्या चार ते पाच हजार अशा किमतीमध्ये ते दुसऱ्याला विकून टाकतात असं सुद्धा लक्षात आलेलं आहे. त्याच्यावरून आपण हे आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. काही लहान मुलांचा सुद्धा वापर ही टोळी करत असलेलं असं पण निष्पन्न झालेलं आहे. या गुन्ह्याचा आता पुढील तपास सुरू आहे. सध्या जो यशोधरा नगरचा गुन्हा होता त्याच्यामध्ये हे सर्व प्रकार लक्षात आलेला आहे आणि त्याच्यातून ह्या ज्या गाड्या मिळाल्या त्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमधून चोरी गेलेल्या आहेत असं प्राथमिकदृष्ट्या तपासात निष्पन्न झालेलं आहे. याचा पुढचा तपास अद्याप सुरू आहे. आमचे C P sir Ravindra Singhal sir, joint C P sir Reddy sir, त्याचबरोबर additional C P crime Pardeshi sir यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे D C P detection Rahul Maknikar sir या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँचचे पथक याच्यामध्ये काम करत आहे. पुढं नाही, सध्या आरोपी जे गाडीचे लॉक आहे ते लॉक तोडायचे, तोडल्यानंतर जरा थोडं गाडी समोर घेऊन जायचं आणि त्याच्यामध्ये गाडीचे जे वायर आहे त्या डायरेक्ट जोडून गाडी स्टार्ट करायची आणि तिथून घेऊन जायचे असं प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आता ह्या वाहन चोरीच्या वाढत्या ज्या घटना आहेत त्याला आळा घालण्यासाठी नवीन कायद्याच्या कलमांचा सुद्धा आम्ही ह्याच्यामध्ये वापर करणार आहे आणि ह्या टोळीवर जास्तीत जास्त कडक कारवाई करणार आहे.
त्याचबरोबर मी जे नागरिक आहेत त्यांनासुद्धा आवाहन करू इच्छितो की आपण ज्यावेळेला गाडी पार्क करता त्यावेळेला त्याला जे आपण लॉक वापरतो फक्त त्या गाडीच्या लॉकवर अवलंबून न राहता त्यांचे जे टायरला जे लॉक आहेत ते सुद्धा वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या घटनेला आळा बसू शकतो.
सर, ही गाडी कुठे विकत होती काय, कुठे काही असं नजरमध्ये आलं सर, गाडी कुठे जात होती काय?
हे आरोपी गाडी चोरी केल्यानंतर व नागपूरमधलेच काही लोकांना विकत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि तसे आम्ही आरोपी एक आरोपी ताब्यात पण घेतलेला आहे. बाकी पुढचा तपास सुरू आहे.
नागपूर पोलिसांनी केलेल्या या यशस्वी कारवाईमुळे शहरातील वाहन चोरीच्या घटनांना आळा बसण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने ही प्रशंसनीय कामगिरी केली आहे.